खरं तर पाकिस्तान हा मुस्लिम देश आहे. फाळणी झाल्यानंतर जसं आपल्या भारतात मुस्लिम लोक राहतात तसंच अनेक हिंदू लोक आजही तिथे राहतात. पाकिस्तानमधील हिंदू लोकांची संख्या पाहिली तर ती फक्त दोन पूर्णांक सतरा टक्के एवढीच आहे. पण तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल की या फक्त दोन पूर्णांक सतरा टक्के हिंदू लोकसंख्येत काही हिंदू लोक आजही तिथं करोडपती आहेत. आज आपण अशाच एका व्यक्तींबद्दल जाणून घेणार आहोत जो पाकिस्तानमधील सर्वात श्रीमंत हिंदू म्हणून ओळखला जातो. तर पाकिस्तानातील सर्वात श्रीमंत हिंदू कोण आहेत, ते काय करतात हे जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. Pakistan या देशाची सध्याची आर्थिक परिस्थिती ही खूपच खराब आहे, हे तर आता उघड सत्य आहे. पण पाकिस्तानच्या फॅशन आणि मनोरंजन उद्योगात एका हिंदू व्यक्तीने अशी काही कामगिरी केली की त्यामुळे पाकिस्तानच्या फॅशन इंडस्ट्रीसाठी जरा बरे दिवस आले. पाकिस्तानात एक हिंदू नाव सातत्यानं चमकत आहे, ते म्हणजे Deepak Perwani. एक नामांकित फॅशन designer, उद्योजक आणि अभिनेता म्हणून त्यांची ओळख आहे. आणि आता ती ओळख फक्त पाकिस्तान पुरती मर्यादित नाहीये, तर ती जागतिक स्तरावरती पोहोचलेली आहे. Deepak Perwani यांचा जन्म एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये पाकिस्तानच्या सिंध प्रांतातील मिरपूर खास इथं एका सिंधी कुटुंबात झालाय. पाकिस्तानातील हिंदू समाज हा प्रामुख्याने सिंध प्रांतात असतो आणि त्यात अनेक व्यापारी कुटुंब आहेत. Deepak Perwani हे सुद्धा एका व्यापारी सिंधी कुटुंबातून येतात. बालपणापासूनच दीपक यांना फॅशन आणि डिझायनिंगची मोठी आवड होती. मोठ्या शहरांमध्ये राहणाऱ्या लोकांच्या राहणीमानाने, कपड्यांच्या शैलीने त्यांना खूप प्रभावित केलेलं होतं आणि हीच आवड जोपासण्यासाठी त्यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये न्यूयॉर्क मधील फॅशन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी मध्ये एक वर्षाचा कोर्स केला आणि तिथून शिक्षण पूर्ण करून त्यांनी एकोणीसशे शहाण्णव मध्ये Deepak Perwani डीपी या नावाचा स्वतःचा फॅशन ब्रँड सुरू केला. हा ब्रँड विशेषतः वधू आणि पारंपरिक पोशाखांसाठी मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे. त्यांच्या डिझाईन्समध्ये पारंपरिक आणि आधुनिकतेचा अप्रतिम संगम दिसून येतो. सुरुवातीला त्यांनी उच्चभ्रू ग्राहकांना लक्षात घेऊन लग्नासाठी खास डिझायनर कपडे तयार करायला सुरुवात केली. त्यांच्या उत्कृष्ट डिझाईन्स, भरजरी कापड आणि अप्रतिम कामगिरीमुळे हा ब्रँड अल्पावधीतच अगदी लोकप्रिय झाला. आणि आज डीपी हा ब्रँड पाकिस्तान पुरता मर्यादित नाहीये, तर तो भारत, अमेरिका, मिडल ईस्ट आणि युरोपमध्ये देखील मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे आणि त्यांच्या डिझाईन्सला जागतिक बाजारपेठेत मोठी मागणी असल्याचं दिसून येतं. Deepak Perwani यांनी आपल्या ब्रँड पुरतं मर्यादित न राहता आंतरराष्ट्रीय कंपन्यांसोबत देखील कॉन्ट्रॅक्ट केलेला आहे. त्यांनी मर्सिडीज बेन्झ, ह्युगो बॉस आणि बेन्सन हेजेस यांच्यासारख्या ब्रँडसाठी सुद्धा काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांची ख्याती ही जागतिक स्तरावरती पसरलेली आहे आणि त्यांना पाकिस्तानातील सर्वोत्तम फॅशन designer पैकी एक म्हणून मान्यता मिळाली. पाकिस्तानमधील सर्वात प्रतिष्ठित पुरस्कारांमध्ये गणला जाणाऱ्या लक्स स्टाईल अवॉर्ड मध्ये Deepak Perwani यांनी चक्क सात वेळा पुरस्कार जिंकलाय. हा पुरस्कार पाकिस्तानच्या मनोरंजन आणि फॅशन क्षेत्रातील सर्वोत्तम व्यक्तींना दिला जातो. या पुरस्कारामुळे त्यांच्या फॅशन इंडस्ट्रीतल्या योगदानाची दखल घेण्यात आली आणि आघाडीच्या डिझायनर्स मध्ये त्यांचं नाव घेतलं जाऊ लागलं. तसंच Deepak Perwani यांनी आपल्या नाविन्यपूर्ण कल्पनाशक्तीच्या जोरावरती एक विक्रम देखील केलेला आहे.
तर त्यांनी गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये सर्वात मोठा कुर्ता तयार करून फॅशन इंडस्ट्रीज मध्ये एक नवा आयाम कायम केलाय. पाकिस्तानातील सर्वात श्रीमंत हिंदूंपैकी एक असलेल्या Deepak Perwani यांची एकूण संपत्ती अंदाजे एकाहत्तर कोटी रुपये इतकी आहे. मात्र त्यांचं यश केवळ त्यांच्या संपत्तीनं मोजलं जात नाही, तर त्यांनी पाकिस्तानातील हिंदू समाजाला दिलेल्या योगदानामुळे आणि आपल्या मेहनतीच्या जोरावरती मिळवलेल्या जागतिक कीर्तीमुळे त्यांची एक वेगळी ओळख बनली. अलीकडच्या काळात म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये युही आणि दोन हजार चोवीस मध्ये वेरी फिल्मी यांसारख्या मालिकांमध्ये देखील त्यांनी अभिनय केलाय. तर त्यांच्या फॅशन डिझायनिंग प्रमाणे त्यांचा अभिनय देखील उत्कृष्ट असल्याचं म्हटलं जात आहे. तर फॅशनच्या माध्यमातून पाकिस्तानची संस्कृती जागतिक स्तरावरती पोहोचवणारे Deepak Perwani यांना पाकिस्तानचे सांस्कृतिक राजदूत म्हणून चीन आणि मलेशिया इथं प्रतिनिधित्व करण्याची संधी सुद्धा मिळालेली होती. तर त्यांच्या कामामुळे पाकिस्तानातील अल्पसंख्याक हिंदू समाजाची प्रतिमा देखील सुधारली गेली. त्यांनी दाखवून दिलंय की कलेला कोणताही धार्मिक किंवा सामाजिक अडचण नसतो, तर केवळ मेहनतीने आणि कल्पकतेने मोठ्या स्तरावरती पोहोचता येतं. सिंधी हिंदू कुटुंबातून येऊन जागतिक फॅशन इंडस्ट्रीमध्ये आपला ठसा उमटवणाऱ्या या व्यक्तीने सिद्ध केलंय की धाडस, कल्पकता आणि परिश्रम यांच्या जोरावरती कोणताही माणूस कोणत्याही देशात असो, कोणत्याही पार्श्वभूमीतून येणारा व्यक्ती जर मेहनती आणि कल्पकता या गुणांनी समृद्ध असेल तर तो नक्कीच यशस्वी होतो. एक हिंदू म्हणून पाकिस्तान सारख्या मुस्लिम बहुल देशात आपली ओळख प्रस्थापित करणं खरंच त्यांच्यासाठी सोपं नक्कीच नव्हतं. मात्र त्यांच्या मेहनतीमुळे पाकिस्तानातील हिंदू समाजाला अभिमान वाटावा अशी ओळख त्यांनी मिळवली. त्यांचा प्रवास हा अनेक तरुण उद्योजकांसाठी प्रेरणादायी नक्कीच ठरतो. तर पाकिस्तानात हिंदूंचा डंका बजावणाऱ्या आणि pakistan सारख्या मुस्लिम देशात राहूनही हिंदूंचं नाव रोशन करणाऱ्या Deepak Perwani यांच्या स्टोरीबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.